नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे अकरा मार्च. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपल्या ते उन्हाळी कांदा बाजार भाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला नक्की विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे बाजारभाव मिळत राहील. चला तर मग जाणून घेऊया आज कोणत्या विभागात कोणत्या जिल्ह्यामध्ये आज किती कांद्याला भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिली बाजार समिती आपल्या देत आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती तेरा हजार तीनशे क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक पोळ कांदा. आवक होती चार हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे अकरा रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा लाल कांदा. आवक होती दोन हजार एकशे पासष्ट क्विंटल. किमान दर मिळाला आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे एकतीस रुपये. पुढची बाजार समिती आहे सटाणा लाल कांदा. आवक होती चार हजार चारशे चाळीस क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे दहा रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर लाल कांदा. आवक होती तीनशे साठ क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार एकशे पंचवीस रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव लाल कांदा. आवक होती अकरा हजार एकशे शहात्तर क्विंटल. किमान दर मिळाला आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार पाच रुपये. बाजार समिती आहे येवला लाल कांदा. आवक होती सात हजार क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे एक्केचाळीस रुपये. बाजार समिती आहे सोलापूर लाल कांदा. आवक होती एकतीस हजार सहाशे शेहेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार रुपये. छत्रपती संभाजीनगर आवक होती दोन हजार पाचशे बारा क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये.